मोक्कामध्ये पोलीस कोठडीत असलेले भाजपा नगरसेवक स्वप्नील शिंदेसह आठही आरोपींची गुरुवारी मोक्का न्यायालयाने न्यायालयीन कोठडीत रवानगी केली. पोलीस कोठडीची मुदत संपल्याने तपासी अधिकारी तथा उपअधीक्षक हरीश खेडकर यांनी आरोपींना न्यायालयात हजर केले होते. राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्ते अंकुश चत्तर यांच्या खून प्रकरणानंतर नगरसेवक शिंदेसह त्यांच्या साथीदारांवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली. त्याचा तपास उपअधीक्षक खेडकर करत आहेत. त्यांनी सूरज उर्फ मिक्या राजन कांबळे, स्वप्नील रोहिदास शिंदे, महेश नारायण कुऱ्हे, अभिजित रमेश बुलाक, मिथुन सुनील धोत्रे, अक्षय प्रल्हादराव हाके, राजू भास्कर फुलारी, अरुण अशोक पवार या आरोपींना ताब्यात घेऊन मोक्का न्यायालयात हजर केले. न्यायालयाने अकरा जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली होती. काल मुदत संपल्याने त्यांना न्यायालयात हजर करण्यात आले. आरोपींच्या वतीने ॲडव्होकेट महेश चौले आणि ॲडव्होकेट संजय दुशिंग यांनी बाजू मांडत न्यायालयीन कोठडीची मागणी केली. न्यायालयाने ती मंजूर केली आहे.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.